Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Ambad M I D सीत पुन्हा खून, तिघा हल्लेखोरांनी भरदिवसा तलवारीने केली हल्ला. नवीन नाशिक. अंबड औद्योगिक वसाहतीतील सिमेन्स कंपनीसमोरच्या आहेर इंजिनिअरिंग कंपनीजवळ तीन अज्ञात हल्लेखोरांनी तलवारी व कोयत्याने केलेल्या हल्ल्यात महात्मा नगर येथील नंदकुमार आहेर वय पन्नास यांची हत्या झाली. सातत्याने सुरू असलेल्या खून सत्रामुळे शहरात खळबळ उडाली आहे. गेल्या महिनाभरापासून नाशिक शहरात खून, लुटमार, हाणामाऱ्यांची ही मालिका सुरूच असल्याने नाशिकात पोलिसांचा धाक राहिलेलाच नाही, अशी उघड चर्चा आता सुरू झाली आहे. मंगळवारच्या दिनांक सात सहा दोन हजार बावीस रोजी घटनेत नंदकुमार आहेर हे सकाळी दहा वाजेच्या सुमारास अंबड औद्योगिक वसाहतीतील सिमेन्स कंपनीकडून गंगाविहारकडे जात असताना सिमेन्सजवळील आहेर इंजिनिअरिंग कंपनीजवळ गाडीतून उतरत असताना दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर तलवारी व कोयत्याने वार करून पलायन केले. या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या आहेर यांना कंपनीतील कर्मचाऱ्यांनी तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल केले. तिथून त्यांना दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यासाठी घेऊन जात असतानाच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगीरथ देशमुख यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला. या घटनेने औद्योगिक वसाहतीमध्ये खळबळ उडाली असून एकामागे एक होत असलेल्या खुनाच्या घटनांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागले आहे. पत्रकार दिलीप तुकाराम दातीर, नाशिक.
हो, त्यांचं म्हणणं झालं अजून एक्सपायर नाही आहे. हा गेला ना. इथून इथून ज्यावेळेस नेलं ना त्यावेळेस तो हे होता, हालचाल करत होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.